अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी पाणी एका पॅनमध्ये ते पाणी गॅसवर गरम करायला ठेवून त्यात हिरवी मिरची, लसणाची जाडसर एक ते दीड चमचा भरड घातली, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळ्या मिर पूड, पाव चमचा हळद घातल्यावर अर्धा वाटी रवा त्यात घालायचा आणि छान मिक्स करून गॅस बंद करून एक गोळा तयार करून घ्यायचा. नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नेहमी नेहमी तोच तोच नाश्ता करून आपला कंटाळा येतो, मला जरा जास्तच येतो, त्यामुळे मी आजची ही एकदम मजेदार रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आपण ह्या गरम पाण्यामध्ये, या गरम मिश्रणामध्ये हा घातलेला रवा बऱ्यापैकी शिजतो आणि तो फुलतोही बरं का. रवा घातल्यानंतर याला अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण गॅसवरून खाली उतरवायचं आहे. यामध्ये आता आपण दोन उकडलेले बटाटे किसून घेत आहोत. इथं बटाटा आपण रव्याच्या समप्रमाणात घेतलेला आहे. या रेसिपीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ही अगदी झटपट होते बरं का, शब्दशः झटपट म्हणजे काय, इकडे ठरवली की तिकडे झाली. आता तुम्हीच बघा ना, आता आपण इतक्यात कढईला पाणी घातलं, सगळे त्यात जिन्नस टाकले, त्यामध्ये रवा घातला आणि हे सगळं मिक्स करून त्याचा गोळा बांधला सुद्धा बटाटा किसून. आता यामध्ये आपण बटाट्याला ॲडजस्ट होईल एवढं ब्लॅक सॉल्ट घालत आहोत, कारण ऑलरेडी आपण मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि सगळा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत अजिबात वेळ न वाया घालवता मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. आता लगेचच इकडे एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण तीन चार चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आहे आणि त्यामध्ये चार चमचे छोटे पाणी घालून त्याची स्लरी तयार करून घेतली आहे. आता आपण तयार करून घेतलेल्या रव्याच्या गोळ्यामधून छोटे छोटे गोळे करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सिलेंड्रिकल आकाराचे आपण हे रोल तयार करून घेत आहोत. आकाराचं म्हणाल तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आकारामध्ये हे बनवून घेऊ शकतो, पण अशा पद्धतीने खाण्यासाठी हा अगदी सोयीचा आकार आहे आणि लहान मुलांनाही तो खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. आताच तुम्ही बघू शकता हे रोल अगदी टेम्पटिंग दिसत आहे. त्यामध्ये हिरवा कोथिंबीरीचा कलर आणि हळदीचा कलर यामुळे आपल्याला मस्त ते दिसायला सुद्धा आताच छान दिसत आहे. आता ह्या रोल्सना आपण तयार करून घेतलेल्या गव्हाच्या पिठाच्या स्लरीमध्ये डीप करून गरम तेलामध्ये डीप फ्राय करून घेत आहोत. याला फ्राय करताना अगदी आरामात फ्राय करायचं आहे. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती आपण याला फ्राय करणार आहोत, जास्त घाई न करता. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरती हे मस्तपैकी आतमध्येपर्यंत फ्राय होतील आणि वरतून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट अशा पद्धतीने हे तयार होतात. एकदम गोल्डन ब्राऊन रंगावरती तळले जात आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि जसे जसे त्याचे बुडबुड कमी होत आहेत याचा अर्थ ते हळूहळू व्यवस्थित परफेक्ट फ्राय होत आहेत. सगळ्यांना आवडेल असा हा मजेदार नाश्ता तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. साधारणपणे पाच ते सात मिनिटांमध्ये आतून बाहेरून छान परफेक्ट फ्राय होतात. तुम्ही या गरमागरम रोल्सचा एखाद्या स्पायसीशा चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर किंवा तुम्ही यांना नुसतेही असेच ट्राय करू शकता. आशा करतो आजची ही अगदी बनवायला सोपी आणि साधी तेवढीच मजेदार चटकदार रेसिपी तुम्हा सर्वांना खूप खूप आवडली असेल. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार नवनवीन रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.